नमस्कार मित्रांनो, छत्रपती शिवाजी महाराज ह्या व्यक्तीच्या जीवनाचा आपण कितीही अभ्यास केला तरी नवीन नवीन गोष्टी आपल्यासमोर नेहमी उलगडत जातात. छत्रपती शिवाजी महाराजांच्या आयुष्याच्या एक एक घटनेचा एक एक पैलू जसा आपण उलगडत जातो तसं तसं आपल्याला नेहमीच काही ना काही नवीन नवीन आपल्या जीवनाचं सार आपल्याला त्यांच्या समजत जातं आणि आपण नवीन नवीन गोष्टी शिकत जातो. मित्रांनो, शिवाजी महाराजांच्या जीवनाचा अभ्यास करण्यासाठी आज आपल्यासमोर अनेक कादंबरी, अनेक कथा, अनेक संदर्भ ग्रंथ, अनेक बखरी आज उपलब्ध आहेत. मात्र मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे का की छत्रपती शिवाजी महाराजांच्या आयुष्यावरती लिहिला गेलेला पहिला ग्रंथ, पहिली साहित्य निर्मिती कोणती आणि ती पहिली साहित्य निर्मिती कोणी केली? मित्रांनो, याच प्रश्नाचं उत्तर जाणून घ्यायला आज आपण आलो आहोत रत्नागिरी जिल्ह्यामध्ये असणाऱ्या Poladpur या ठिकाणी. मित्रांनो, Poladpur ह्या गावामध्ये आहे कवी परमानंद यांची समाधी आणि कवी परमानंद यांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या आयुष्यावरती सर्वप्रथम साहित्य निर्मिती केली होती. छत्रपती शिवाजी महाराज हयात असताना कवी परमानंद हे त्यांचे समकालीन होते. तसेच कवी परमानंद हे छत्रपती शिवाजी महाराजांसोबत जेव्हा शिवाजी महाराज आग्र्याला गेले होते औरंगजेबाच्या भेटीला, तेव्हा कवी परमानंद हे त्यांच्यासोबत देखील होते. शिवाजी महाराज मिठाईच्या पेटाऱ्यातून पळण्याच्या आधी कवी परमानंद त्यांना तिथून निघण्याची संधी मिळाली. नंतर ते काशीला गेले, काशी विश्वेश्वराचं दर्शन घेऊन ते आपल्या महाराष्ट्रामध्ये परत आले होते. शिवाजी महाराजांचे समकालीन असल्यामुळं कवी परमानंद यांनी शिवाजी महाराजांच्या आयुष्यात घडलेल्या प्रत्येक महत्त्वाची घटना ही त्यांनी बारकाईने बघितली होती, जवळून बघितली होती. आणि त्यामुळं जेव्हा ते परत स्वराज्यामध्ये आले तेव्हा रायगड किल्ल्याच्या पायथ्याला महाडच्या जवळ Poladpur या ठिकाणी कवी परमानंद यांनी आपला मठ स्थापन केला आणि त्या मठामध्ये त्यांनी शिवाजी महाराजांच्या आयुष्यावरती एक ग्रंथ लिहिण्याचं ठरवलं आणि महाभारताप्रमाणे या ग्रंथाला त्यांनी शिवभारत असं नाव दिलं. मित्रांनो, आज या शिवभारत या ग्रंथाची प्रत आज उपलब्ध आहे. या शिवभारत ग्रंथामध्ये 31 अध्याय आहेत आणि 32व्या अध्यायाच्या 9 ओळी लिहून झाल्यानंतर दुर्दैवाने कवी परमानंद यांचं निधन झालं. आणि ज्या ठिकाणी कवी परमानंद यांचा मठ Poladpur ह्या गावामध्ये होता आणि ज्या ठिकाणी कवी परमानंद यांच्यावरती अंत्यसंस्कार करण्यात आले त्या ठिकाणी कवी परमानंद यांची समाधी प्रस्थापित आहे. आज ती समाधी बघायला आपण आलो आहोत. मित्रांनो, कवी परमानंद यांचं नाव कवी परमानंद गोविंद नेवासकर हे त्यांचं पूर्ण नाव होतं. मात्र नेवासे हे एक गाव आहे जिथं असं म्हणा की ज्ञानेश्वरांनी ज्ञानेश्वरी लिहिली, ते नेवासे हे त्यांचं मूळ गाव. मात्र शिवाजी महाराजांशी संबंध आल्यानंतर आणि नंतर स्वराज्य कार्यामध्ये ते शिवाजी महाराजांच्या समकालीन होते, त्यामुळे नंतर ते महाराष्ट्रामध्ये आणि मुख्यत्वे ह्या कोकणामध्ये स्थायिक झाले आणि Poladpur ह्या गावामध्ये त्यांची ही समाधी आपल्याला बघायला मिळेल. मित्रांनो, आज माझ्यासमोर हा जो एक दगडी चौथरा आपल्याला दिसतोय, या दगडी चौथऱ्यावरती एक शिवलिंग कोरलेलं आहे आणि Poladpur ह्या शहराच्या बरोबर मध्यस्थानी मुख्य बाजारपेठेमध्ये असणारी कवी परमानंद यांची ही समाधी आहे. मित्रांनो, आपल्या मुंबईपासून जो मुंबई गोवा महामार्ग जातो त्या मुंबई गोवा महामार्गावरती महाड हे मुख्य शहर ओलांडल्यानंतर साधारणतः 20-25 किलोमीटरवरती Poladpur हे शहर आहे. हायवे सोडून थोडंसं तुम्ही आतमध्ये गेलात, थोडंसं जर का तुम्ही एक वाकडं वळण घेतलं तर तुम्ही ह्या एका प्रसिद्ध अशा व्यक्तीच्या समाधीस्थळाला, एका अविख्यात अज्ञात अशा समाधीस्थळाला तुम्ही नक्की भेट देऊ शकता. मित्रांनो, एक अशी व्यक्ती ज्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांचं आयुष्य जवळून बघितलं, एक अशी व्यक्ती ज्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांचं आयुष्यावरती सर्वप्रथम लिखाण केलं, सर्वप्रथम एक साहित्य आपल्यासमोर आणलं आणि आज देखील छत्रपती शिवाजी महाराजांच्या साहित्याचा, त्यांच्या जीवनाचा अभ्यास करताना एक अतिशय उत्तम अस्सल समकालीन पुरावा म्हणून शिवभारत या ग्रंथाची ओळख आहे. मित्रांनो, त्यामुळे शिवभारत ग्रंथाचे निर्माणकर्ते शिवभारतकार कवी परमानंद गोविंद नेवासकर यांचे हे समाधीस्थळ. त्यामुळे तुम्हाला देखील विनंती आहे मित्रांनो, जेव्हा तुम्ही मुंबईवरून गोवा, खेड, चिपळूण, रत्नागिरी जाताना मध्ये Poladpur जे शहर येतं इथे थांबून तुम्ही कवी परमानंद यांच्या समाधीस्थळाचं अवश्य दर्शन घ्या, हीच विनंती. धन्यवाद.